नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर पोलीस ठाण्याच्या वतीने यावर्षीच्या गणेशोत्सव काळामध्ये तसेच मंडळ स्थापनेपासून राबवलेल्या विविध उपक्रम केलेल्या मंडळांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कालावधीत संपन्न झालेल्या गणेशोत्सवामध्ये ज्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान, अभिरुचीपूर्ण व प्रबोधनात्मक देखाव्यांचे प्रस्तुतीकरण, जनजागृती कार्यक्रमांचे सादरीकरण केले आहे, तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता विशेष सहभाग व सहकार्य केलेले आहे, अशा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा सन्मान या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा पोलीस दल तसेच गांधीनगर पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आलं. यामध्ये हद्दीतील एकूण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे 211 मंडळांनी सहभाग घेतला होता. या सर्व मंडळांचे निरीक्षण व परीक्षण करण्याकरिता समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या प्रतिष्ठित नागरिकांची एक समिती करण्यात आलेली होती. सदर समितीमध्ये 6 सदस्य होते. त्या सर्व सदस्यांनी प्रत्येक मंडळाचे निरीक्षण करताना त्या मंडळांनी राबवलेले उपक्रम जसे की वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, लहान मुलामुलींसाठी विविध स्पर्धा, सामाजिक उपक्रम तसेच गणेश आगमन व विसर्जन मिरवणुकीत त्यांनी कोणत्या प्रकारच्या वाद्यांचे आयोजन केले होते, या सर्व गोष्टीत विचारात घेऊन 211 गणेशोत्सव मंडळांपैकी 5 मंडळांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक श्री गणेश मित्र मंडळ न्यू वाडदे वसाहत यांनी पटकावला, तर द्वितीय क्रमांक गडमुडशिंगीच्या श्री महालक्ष्मी सेवाभावी बहुउद्देशीय संस्थेच्या मंडळाने पटकावला, तर तृतीय क्रमांक उचगाव इथल्या चौगुले गल्लीतील तरुण विकास तालीम मंडळाने पटकावला, तर विशेष उत्तेजनार्थ प्रमाणपत्र गांधीनगर इथल्या SVS मंडळाने पटकावला. या मंडळांना पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, महाराष्ट्र पत्रकार संघाचे करवीर तालुका अध्यक्ष बाबासाहेब नेरले, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे राज्य सचिव गणेश देवकुळे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शिवसिद्ध न्यूजसाठी गांधीनगरहून प्रकाश दळवी.
वितरणाचे प्रमुख पाहुणे आदरणीय अनिल तनपुरे साहेब, समितीचे सदस्य आणि माजी ग्रामपंचायत सदस्य, ह्युमन राईटचे सामाजिक कार्यकर्ते आदरणीय गणेश देवकुळे, आमचे सहकारी मित्र सिंधुदुर्ग समाचारचे पत्रकार अनिल निगडे आणि इथे उपस्थित असलेले सर्व तरुण मंडळाचे पदाधिकारी आणि तरुण कार्यकर्ते, आजचा हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे की प्रत्येक मंडळानं आज मंडळाचं मिरवणुकीचं किंवा बाकीचे सामाजिक उपक्रम साजरे करण्याचं किंवा जयंती असतील त्याचं स्वरूप खूप बदललं आहे. आणि त्या बदललेल्या स्वरूपामध्ये कुठं जर तरुणाई विनाकारण आणि लोकांना त्रास, समाजाला त्रास अशा अनेक विविध गोष्टींना आत्मसात करून त्या कार्यक्रमाचं विभत्सीकरण करते. पण आपल्यासारख्या तरुण मंडळांनी त्याचं गांभीर्य जाणून जे समाज उपयोगी, समाज प्रबोधनात्मक गोष्टी आपण आत्मसात करून आपले जे पारंपरिक सण आहेत ते साजरे करण्याचा प्रयत्न करता आणि त्याच्यातूनच जे मंडळ त्याला वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न करते अशा मंडळांना तुम्ही एक शिकवण देताय चांगली की बाबा आपले सण उत्सव हे पारंपरिक पद्धतीने साजरे केल्यानंतर किती त्याला चांगल्या पद्धतीचा पेहरावा येतो हे तुम्ही लोकांनी दाखवून देण्याचा प्रयत्न केला. आणि आज त्याची आपण जे कार्य करताय ते आजच्या काळात.
ह्या समाजाचं मी काहीतरी देणं लागतो याची बांधिलकी ठेवून तुम्ही जे उपक्रम राबवलेले आहेत हे निश्चितच कौतुकास्पद आहे की त्याच्यामुळे आज आपल्याला हे अवॉर्ड मिळालेलं आहे. की प्रत्येक मंडळाने जर अशी थोडीशी जरी जाणीव ठेवली की हा जो समाज आहे याचं मी काहीतरी देणं लागतोय, घेण्यासाठी सगळं आहेत परंतु देण्यासाठी सुद्धा आपण तयार राहायला पाहिजे. आणि त्या जाणीवेमधून आपण जे सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत, समाजाला उपयोगी पडणारे जे उपक्रम केलेले आहेत हे निश्चितच कौतुकास्पद आहे. की नुसता डॉल्बीचा धांगडधिंगा करून आणि बिभत्सपणा करून काही होत नाही, त्यातून सार्थ काही होत नाही, काही मिळत पण नाही, ना समाजाला मिळतं ना तरुणांना मिळतं. परंतु आपण जे कार्यक्रम घेतलेले आहेत त्यामध्ये तरुणांना सुद्धा एक चांगली दिशा मिळालेली आहे की हा जो तरुण पिढी आहे हा सुकाणू आहे, ही उद्याची भारत देशाची आपली भवितव्य पिढी आहे आणि त्यांना जर आपण योग्य दिशा दिली तर निश्चितच ते योग्य दिशेने जाणार आहे. आणि त्यासाठी लोकमान्य टिळकांनी हा जो गणेशोत्सव सुरू केलेला आहे त्याचा उद्देशच तो होता की सर्व समाज एकत्र येऊन त्यांनी प्रगती करावी आणि गुणागोविंदाने नांदावे आणि त्यासाठीच आहे. परंतु आज थोडंसं वेगळ्या प्रकारे मंडळ वेगळ्या दिशेने चाललेलं आहे, बिभत्सपणा वाढला आहे आणि डॉल्बीचा अतिरेक झालेला आहे.
त्याला फाटा देऊन आपण चांगल्या प्रकारे गणेशोत्सव साजरा केलेला आहे, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि यापुढे सुद्धा आपण असे चांगल्या प्रकारे उपक्रम राबवावेत. अवॉर्ड देण्याचा हा उद्देशच हा आहे की आपल्याला कुठंतरी प्रोत्साहन मिळावं आणि आपल्याकडून अजून चांगल्या प्रकारे कार्य घडावं आणि आपलं बघून इतर मंडळांनी सुद्धा त्याच्याकडे वळावं, याच्यासाठीच हा गणराय अवॉर्ड आपण दिलेला आहे. तर आपण दरवर्षी अवॉर्ड देणार आहोत. आपण वर्षभर सुद्धा चांगले कार्यक्रम घ्या, त्यासाठी काय लागेल ती मदत निश्चित आम्ही करू. आणि आपल्या सर्व मंडळांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.